अजित पवारांना आणखीन एक धक्का बसणार. रामराजे निंबाळकरांनी कार्यकर्त्यांना जमायला सांगितलं, शरद पवार गटात प्रवेश करणार. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात महायुतीच्या नेत्यांच्या भक्कम मोळीतील एक एक कटी सुटी करण्यात शरद पवारांचा खेळ अजूनही सुरूच आहे. कारण महायुतीमधील आणखीन एक सामर्थ्यवान नेता शरद पवार यांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात भाजपच्या रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघडपणे दंड थोपटणारे ajitpawar गटातील ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे आणि या बाबतीत आजच रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रामराजे नाईक निंबाळकर यांनी शनिवारी रात्री फलटण येथील खटके वस्ती येथे कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला आहे आणि या मेळाव्यात रामराजे नाईक निंबाळकर कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून त्यांच्याच कलाने निर्णय घेतील अशी माहिती आहे. परंतु रामराजे नाईक निंबाळकर यांनी घड्याळाची साथ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय पक्का केल्याची माहिती आहे. रामराजे यांच्यासोबत विद्यमान आमदार दीपक चव्हाण देखील ajitpawar यांची साथ सोडतील असं सांगितलं जात आहे. ajitpawar यांनी एका कार्यक्रमात नुकतीच फोनवरून दीपक चव्हाण यांची विधानसभेची उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यानंतर दीपक चव्हाण यांनी ajitpawar यांची साथ सोडल्यास हा ajitpawar यांच्यासाठी दुहेरी धक्का ठरेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.